शुभ सकाळ मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला तर माझ्या ब्लॉगमध्ये माझं डेली रुटीन, मी दिवसभरात काय करते काय नाही, माझं रुटीन कसं असते तेच बघायला मिळेल आणि ते बघूनच कदाचित तुम्ही बोर होत असाल, म्हणूनच व्ह्यूज कमी आहेत. तर सकाळची वेळ आहे, रुद्रांशच्या आवरून देते. घरातलं माझं सगळं आवरलेलं आहे, फक्त कपडे धुवायचे आहेत आणि नाश्त्याची, चहाची भांडी घासायची आहेत, ते मी नंतर करणार. रुद्रांशची शाळेची वेळ होते तोपर्यंत माझे कामं सगळी होऊनच जातात. रुद्रांशलाच उठवायला ना 15 मिनटं तरी लागतात, उठ उठ करून. अजून उठतो, अजून झोपतो. एकतर लवकर झोपत नाही आणि एकतर लवकर उठत नाही आणि मुलांची झोप पण महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे मी एवढं काही लवकर उठवत नाही त्याला. 8 वाजले की उठवते आणि कधी तो स्वतःच्या मनाने लवकरसुद्धा उठतो. त्याचा आवरून दिली, तयारी वगैरे छान झाली त्याची आणि फक्त व्हॅनचीच वाट बघते. तोपर्यंत नळ चालू झालं होतं, तर पाणी भरायचं ते भरून घेतलं मी. आणि ही जी भिंत दिसते ना, आधी कशी काळी कुट्ट दिसत होती, तर मी त्याला कलर करून घेतलं. इथे पेंटचे डबे ठेवले होते. आमच्या घरमालकाचा पेंटचा मोठा दुकान आहे आणि त्यांचे कारागीर वगैरे आहेत, तर त्यांनी इथे पेंट ठेवला होता, तर सगळ्यांनी <laughs> मारून घेतलं, तर मी पण मारून घेतली, आपली दिवाल पांढरी करून घेतली.
आज मी माझा तांब्याचा हंडा घासला आणि हंडा घासल्यानंतर काय करायचं, एखादा कॉटनचा कपडा असते तर कॉटनचा कपडा घ्यायचा आणि हंड्याला मग तो स्टीलचा असो की तांब्याचा असो पुसून घ्यायचा, मस्त चकाचक राहतो, डाग दिसत नाही. 2-4 दिवस पाणी भरल्यानंतर जरी आपण असं पुसत गेलो ना तर असं वाटते की आपण आत्ताच घासलेलो आहोत, चकाचकच दिसतो आणि येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा छान दिसतो. तर मी असंच करते.
रुद्रांशला सोडून दिली, तो गेला शाळेत आणि मी इथे आता चहा वगैरे करते. यांची पण जायची तयारी झाली. सकाळच्या वेळेस थोडीशी घाई होते, अख्खा दिवस तर आरामात असतो. ह्याच वेळेला घरातली कामं असतील, मुलांची तयारी असेल, यांचा चहा नाश्त्याचा बघायचा आणि ह्याच वेळी थोडीशी आपल्याला घाई होते. फ्रेश गवती चायपत्तीचा चहा खूप छान लागतो. मी गावाला गेली होती त्यावेळेस गावावरूनच गवती चहापत्ती आणली होती आणि ते तर सुकलेले आहे तरीसुद्धा मी चहामध्ये टाकते. त्याची एक छान अशी टेस्ट असते आणि छान वाटतं त्याचा चहा, मला आवडतो. दुपारच्या वेळेला दळण करायचं होतं तर दळण करून घेतलं, कारण ना गावाला गेलो होतो त्यावेळेस थोडासा गव्हाचं पीठ होता. गावाला गेलो तर 2 दिवस कसे तरी मोडले. घरी आल्यानंतर मग कामच कामं झाली 2 दिवस. मग तोपर्यंत पीठ पुरला, पण नंतर मग पोळ्या लागतातच रुद्रांशला टिफिनला आणि आपण पण खातो, नाही खात असं नाही. आमच्या भागात तर जरी जास्त भात खात असले तरीसुद्धा पोळ्या करतात एक टाईम तरी. पोळ्या म्हणजे चपात्या, आम्ही पोळ्याच म्हणतो. मग राशनचेच गहू आहेत हे, गावून सासरहूनच आम्ही आणतो. आधी तर नव्हतो आणत, पण आता आणतो. आणि कधी कधी चांगले येतात, कधी कधी खराब येतात, म्हणजे जास्तच असे काही कचरा काडी असतो, ते जरा स्वच्छ करून घेतलं तोपर्यंत तर 1-2 तास लागतोच गहू नीट करायचं म्हटलं तर. मी 4 पायली गहू दळून आणते, 4 पायली ठरलेलंच आहे. ज्यावेळेस घाई वगैरे असेल तेव्हा 3 पायली नेते तर नेते, पण 4 पायली ठरलेलंच आहे. 4 पायली न्यायचं तर आपल्याला 20-22 दिवस तरी इझिली पीठ पुरतो.
संध्याकाळच्या टायमाला आम्ही गेलो किराणा सामान आणायला. काही काही वस्तू संपल्या होत्या आणि लागतातच, एक दोन एक दोन विकत घेण्यापेक्षा असं एका दमात आणला तर आपल्याला पण इझी जातो. किराणा सामान मी किराणा दुकानातून आणते आणि कडधान्य, डाळी, कडधान्य वगैरे असतील तर आमच्या समोरच एक दुकान आहे कडधान्याचा, त्याच्याकडे गहू असेल, चना असेल, जसं चना हरभरा आहे ना, तर तो 4-5 प्रकारचा असतो, कमी जास्त, आणि त्याच्यानुसार मग त्याची प्राईस पण ठरवली जाते. तर तिथे डाळी कडधान्य खूप छान मिळतात, तांदूळ वगैरे पण आम्ही तांदूळ तर गावूनच आणतो, पण डाळी कडधान्य मी त्याच दुकानातून आणते. फक्त किराणा सामान तेवढा आम्ही किराणा दुकानातून आणतो. आणि बऱ्याच अशा वस्तू संपल्या होत्या, साबण संपली होती, साखर वगैरे अशा ज्या इम्पॉर्टंट रोजच्या गरजेच्या आहेत त्याच संपल्या होत्या. मग किराणा आणलंच पाहिजे आणि असं पण वेळ नसते यांना, जेव्हा वेळ मिळाली तेव्हाच, नाही तर मग संपल्यावर सुद्धा आम्हाला 1-2 दिवस ताटकळत राहावं लागते किंवा किरकोळ आणावं लागतो. रुद्रांशच्या लहानपणापासूनचा एक छंद आहे, किराणा सामानामध्ये त्याला साबणी दिसल्या तर लागला तो साबणीसोबत खेळायला. लहान होता तेव्हापासून आजपर्यंत त्याची सवय काही सुटली नाही. आणि किराणा दुकानातून ही पिशवी दिली, बाकी किराणाचं तर राहू द्या, मला ही पिशवी दिल्याचा आनंद आहे आणि खरंच खूप छान आहे, खूप मोठी आहे, भरपूर किराणा मावतो आणि त्याला चेन पण आहे, एक तर मजबूत तर मजबूत आणि फ्रीमध्ये मिळाली, त्याचं मला खूप जास्त आनंद आहे. आम्ही नेहमी त्याच दुकानातून घेतो किराणा. तर त्यांनी विचारलं तुम्हाला दिली का, आम्हाला आजपर्यंत दिली नाही. आता आम्हाला जवळपास ह्या गावी येऊन 2 वर्ष होतील, तर 2 वर्षामध्ये आम्ही तिथूनच घेतो किराणा आणि आम्हाला छान वाटतं, एकदम ठोक दुकान आहे त्याचं आणि सगळ्या वस्तू चांगल्या असतात. तर पहिल्यांदा बघा इथे अंजीरचा हा डब्बा आणला, नेहमी पॅकेटचा आणतो आम्ही, पण खरंच खूप क्वालिटी छान आहे आणि आवडलं बघा. आणि मखाने पण मी पहिल्यांदा आणले ह्यावेळेस. मखाने आम्ही आजपर्यंत कधी खाल्लं नाही, पण खाऊन बघायचं म्हटलं आणि घेतली. रुद्रांश पण खाल्ला तर त्याला पण भर द्यायचं वगैरे म्हणून. आणि अंजीर तर इतके मस्त आहेत, बेस्ट आहेत अंजीर, खूप छान होते. मखाने, काजू, बदाम, मनुका हे असे पॅकेटचे आणले. आणि तो दुकानवाला ना आम्हाला बघतो की महागातलेच काढतो की काय माहिती नाही, आणि देतो, चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे म्हणून. बऱ्याच अशा वस्तू, खारीक पण ह्यावेळेस 1 किलो आणला, नेहमी आम्ही अर्धा किलो आणतो, पण ह्यावेळेस 1 किलो आणले. आणि रुद्रांसाठी हाईड अँड सीक आणि सोनपापडीचा डब्बा ठेवलेलाच असतो, त्यांनी शेव वगैरे घेतला. मग तोस, पाव हे पण घेऊन आणले मी, 4-5 पॅकेट आणले. आणि बाकी जो आपल्याला लागतो किराणा तो आम्हाला महिन्याला 3 किलो साखर लागतेच, कारण 2 वेळेस चहा असतो आणि कोणी आले गेले त्यावेळेस पण चहा असतो. आणि पास्ता संपला होता रुद्रांसाठी, पास्ता आणला. मॅगी वगैरे तर ठेवलेलीच आहे लहानपणापासून. मग काय, रुद्रांशच्या आवडीचे पदार्थ असतील तर रुद्रांश आवडीने खातो. बऱ्याच कमी वस्तू खातो तो. आम्ही किती जिद्द केलं ना, खा म्हटलं त्याला तरी नाही. लहानपणी ज्या वस्तू खात होता त्या वस्तू तर तो आता खात नाही.
तिथे वस्तू ठेवून दिल्या आणि मग लागली मी स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये अंडा करी बनवायची होती.
भात झालेला आहे, अंड्याची भाजी. भरपूर उशीर झाला, एकतर किराणा वगैरे सामान घेऊन म्हणजे घ्यायला गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे स्वयंपाकाला उशीर झाला. आता वाजले आहेत 9. 9 वाजेपर्यंत आम्ही कधीच जेवत नसतो, म्हणजे जेवण झालेलं असतो आमचा, पण आज बघा 9 वाजले तरी स्वयंपाकच चालू आहे. कारण मग चौकामध्ये गेलो तर एक दोन कामं होते, ते सुद्धा केले. तर आता मी झटपट अशी भाजी करते आणि गरमागरम जेवायला वाढते. भांडे पण पडलेले आहेत आता चहा नाश्त्याचे. हां, आवरता होते, जेवताना जेवता आपण झोपत नाही तोपर्यंत जेवण झाल्यानंतर होतात सगळं आवरून. कधी कधी होतो उशीर, असं नाही की नेहमी वेळेवरच होईल, कधीतरी उशीर पण झालेलं काही तेवढं प्रॉब्लेम नाही. इथे सगळे मसाले बारीक केले आहे. अद्रक लसूणची पेस्ट आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, सगळं आहे. सगळं एका दमात मी नाही करत वेगळा वेगळा.